जिल्हा सहकारी बँकेच्या अडचणीमुळे मी नाईलाजानं अजितदादांच्या बरोबर तिथे गेलो.
नाईलाजाने अजित पवार यांच्यासोबत गेलो, राजेंद्र शिंगणे यांची प्रतिक्रिया. सुरेश देशमुख यांच्या अमृत महोत्सव समितीत होतो, त्यामुळे मी आलो. आदरणीय पवार साहेब जेव्हा आले तेव्हा आम्ही कार्यालयात बसलो होतो. काही वेळा विषयावर चर्चा झाली, परंतु राजकीय चर्चा झाली नाही, असे सांगत आपण मध्यंतरी जिल्हा सहकारी बँकेच्या अडचणीमुळे नाईलाजाने अजितदादांसोबत गेलो. आज राज्य सहकारी बँकेला 300 कोटी राज्य सरकारने दिले आहे, परंतु निश्चितपणे शरद पवार माझ्यासाठी आदरणीय राहील, असे वक्तव्य माजी मंत्री तथा अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते राजेंद्र शिंगणे यांनी केले आहे. राजेंद्र शिंगणे यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात वातावरण चांगलेच तापले असून राजेंद्र शिंगणे यांचे घर वापसीचे हे संकेत असल्याचे बोलले जात आहे. भविष्यात सुद्धा पवार साहेबांचं नेतृत्व राज्याला आणि देशाला आश्वासक राहणार आहे. मी पवारांचं नेतृत्व मान्य करतो. माझ्या राजकीय जडणघडणीमध्ये शरद पवार यांचा मोठा वाटा आहे. याबाबत मी आयुष्यभर ऋणी राहणार आहे, असे राजेंद्र शिंगणे म्हणाले आहे.
आपण अजित पवार गटांच्या चर्चा होत आहे की आज आपण पवार साहेबांची भेट घेतली, पवार साहेबांची आपण भेट घेतली का? पुढील विधानसभेबाबत काही चर्चा झाली का? तुमचं काय मत आहे?
नाही, आज सुरेश भाऊंच्या या अमृत महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी त्या समितीमध्ये होतो आणि त्या कारणामुळे मी या कार्यक्रमाला हजर होतो. आदरणीय पवार साहेब जेव्हा आले तेव्हा आम्ही ऑफिसमध्ये बसलो होतो. काही वेगळ्या विषयावर त्या ठिकाणी चर्चा झाली, परंतु राजकीय अशी काही कोणतीही चर्चा या ठिकाणी झाली नाही. मी जरी अजितदादांच्या गटात त्या ठिकाणी सामील जरी झालो असलो तरी मागील 2-2.5 वर्षापासून मी काही पवार साहेबांचे संबंध तोडले अशातला भाग नाही. आजही मी त्यांना नेता मानतो आणि मागील 2 वर्षात वेळोवेळी जाहीर भाषणातून असेल किंवा वैयक्तिक बोलण्यातून असेल, मी नेहमीच पवार साहेबांचं नाव राज्यातील एक मोठे नेते, एक लोकनेते म्हणून सातत्याने या ठिकाणी घेत आलेलो आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा निश्चितपणे पवार साहेबांचं नेतृत्व हे राज्याला आणि देशाला आश्वासकच राहणार आहे.
कडून काही तुम्हाला पुढील विधानसभेबाबत सूचना देण्यात आला, तुमची काही विधानसभेबाबत चर्चा झाली?
तशी राजकीय कोणतीही चर्चा आज काही झाली नाही.
आपण अजितदादांचं नेतृत्व मान्य करता आणि पवार साहेबांचं मान्य करता?
मी पवारांचं नेतृत्व मान्य करतो.
कोणते पवार?
मी माझ्याकरता दोन्ही, खरं म्हटलं तर आदरणीय शरद पवार साहेब हे अनेक वर्षापासून मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत आलो आहे. जवळपास आता 30 वर्ष झाले मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि माझ्या जडणघडणीमध्ये, राजकीय जडणघडणीमध्ये मी मान्यच करतो की आदरणीय पवार साहेबांचा त्याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे आणि हा आयुष्यभर त्या बाबतीमध्ये मी निश्चितपणे ऋणीच राहणार आहे. परंतु मध्यंतरी माझ्या जिल्हा सहकारी बँकेच्या अडचणीमुळे मी नाईलाजानं अजितदादांच्या बरोबर तिथे गेलो. आज जिल्हा सहकारी बँकेला 300 कोटी रुपये राज्य सरकारने त्या ठिकाणी दिलेले आहेत, परंतु निश्चितपणे आदरणीय पवार साहेब हे नेहमीच माझ्याकरता आदरणीय राहतात.